नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे गावरान कांद्याच्या एकूण बावन्न हजार सातशे पाच आणि लाल कांद्याच्या पंचेचाळीस हजार पाचशे एकोणपन्नास कांदा गोण्यांची आवकी दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एक हजार चारशे पन्नास रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा नऊशे पन्नास रुपयांपासून एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे गावरान कांदे पाचशे पन्नास रुपयांपासून नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एकशे पन्नास रुपयांपासून पाचशे पन्नास रुपये क्विंटलचा बाजारभाव आज अहमदनगर येथे मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे चारशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा शंभर रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.